नमस्कार, मी लीना छाजेड. आपण पाहत आहात ABN Express News. राणी पुतळाबाई वुमेन्स लॉ कॉलेजच्या महिलांवरील अत्याचाराविरोधात रॅली. भोसरी येथील शाहू शिक्षण संस्थेच्या राणी पुतळाबाई वुमेन्स लॉ कॉलेजच्या वतीने आज महिलांवर वाढत्या अन्याय अत्याचाराविरोधात शहरातून रॅली काढण्यात आली. We want justice अशी जोरदार घोषणाबाजी करत ही रॅली शहरातील विविध भागात फिरून पुन्हा महाविद्यालयात आली. या रॅलीत बलात्काऱ्यास फाशी हीच शिक्षा, सुनो द्रौपदी शस्त्र उठालो अब गोविंद न आएंगे, एज्युकेट your son असे फलक घेऊन विद्यार्थिनी तसेच विधी महाविद्यालयाच्या प्राचार्य ॲडव्होकेट शुभा पिल्ले मॅम, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते.
आशा मी आपल्या पुढे व्यक्त करते. Thank you ma'am.
काय बोलायचं?
की जे आता जे रेप होत आहेत, ते रेप करण्याच्या आधी दहा वेळेस लोकांनी विचार केला पाहिजे की आपल्याला एवढी कठोर शिक्षा होऊ शकते. हे पी एम मोदींना माझी एक विनंती आहे की मुलींबद्दल असेल किंवा स्त्रियांबद्दल जे कायदे केलेले आहेत ते कठोरात कठोर शिक्षा व्हावी जे रेपिस्ट आहेत त्यांच्यावर.
आपली काय प्रतिक्रिया आहे याच्यावर?
जशा प्रकारे मुलींवरती अत्याचार होतात त्याचप्रमाणे त्यांना शिक्षा पण देण्यात यावी की त्यांनी स्वतःहून आपल्याला मरण द्या मला, अशा प्रकारे शिक्षा देऊन त्यांना मरण देण्यात यावे.
ओके, नक्कीच शासन हा मॅम.
सगळ्यात कठोर शिक्षा आणि तात्काळ शिक्षा हे फार मोठं शस्त्र आहे आणि ते सरकारनं वापरावं असं मला वाटतं, तरच हे प्रकार थांबणार आहे.
ठीक आहे, thank you ma'am. आपली काय प्रतिक्रिया आहे मॅम याच्यावर?
गुन्हेगारांना लवकरात लवकर.
Okay, thank you. त्याकरिता काय तुम्ही निदर्शन देणार आहे? आपली प्रतिक्रिया काय सांगू शकता?
हे पहा, रेप केसेस थांबणार आहेत की नाही माहिती नाही, मनुष्याची प्रवृत्ती बदलणार आहे की माहिती नाही, मात्र एखाद्या मुलीवर अत्याचार घडल्यानंतर त्याच्यावर सोशल मीडियावर आवाज उठवून आरडाओरडा करून काही होत नसते. आम्हाला जस्टिस हवंय, तेही उशीर न होता. एका रेप केसला ट्रायलला जर दहा वर्ष लागले तर तशा जस्टिसचा काय आहे? म्हणून कुठल्याही अत्याचाराची केस असू दे महिलांविरोधात, त्याच्यावर जस्टिस किंवा त्याच्यावर जे काही ट्रायल असेल ते स्पीडी असलं पाहिजे आणि त्याच्यावर न्याय हा लगेचच झाला पाहिजे, दहा वर्षानंतर नाही.
ओके मॅम, आपली काय प्रतिक्रिया आहे यावर तुम्ही?
आपलं काय मत मांडाल की रेप केसेस हल्ली जरा जरा जास्तच वाढत चालले आहे, त्याच्यावर आपली प्रतिक्रिया काय आहे, काय सांगू इच्छिता शासनाला, तुम्ही काय प्रतिक्रिया देणार तुमचा?
नमस्कार, आम्ही इथं उपस्थित सर्व राणी पुतळाबाई वुमन्स लॉ कॉलेजचे स्टाफ आहोत.
प्रथमतः आम्ही काय सांगणार हा खूप मोठा प्रश्न आहे. आमचा एक खूप छोटासा डिमांड आहे की जस्टिस हा अगदी स्पीडी हवा, म्हणजे जेवढा तातडीने किंवा जेवढा तत्काळ या गोष्टींवर प्रोसेस जे आहे, जे प्रोसिजर आहे लॉची, ती जेवढी तातडीने किंवा जेवढी तत्काळ होईल तेवढे लोकांच्या मनात भीती बसेल, अशा विकृत प्रवृत्तीच्या माणसांना भीती बसेल की याच्यामध्ये शिक्षा लवकर होते. आम्ही स्वतः सगळे लॉ ग्रॅज्युएट्स आहोत, जेवढे इथे बसलो आहोत सगळेच लॉ ग्रॅज्युएट्स आहोत. आम्ही आम्ही स्वतः वकील म्हणून कोर्टात काही वेळेस केस लढत लढत होतो, आता आम्ही अकॅडमिक्समध्ये आहोत. आमचं एकच खंत आहे की ह्या प्रोसेसमध्ये, ह्या प्रोसिजरमध्ये खूप वेळ निघून जातो. आपला जो कायदा आहे तो रिफॉर्मेटिव्ह आहे, ज्याचा अर्थ असा आहे की आपण क्रिमिनल्सलाही चान्स देतो. एक लॅटिन मॅक्झिम आहे ऑडी अल्टरम पार्टम, त्याचा अर्थ असा होतो की दोन्ही साईड्सला इक्वल चान्स दिला गेला पाहिजे आपली बाजू मांडण्याचा. मग त्याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही आरोपीला जेलमध्ये आरामशीर ठेवून, त्याला पोलीस प्रोटेक्शनमध्ये ठेवून, प्रोटेक्ट करून, त्याच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करून आणि तो बर्डन परत तो खर्च नागरिकांच्या टॅक्सवर टाकून दहा वर्ष तो केस चालवण्याचा हे योग्य नाही. स्पीडी ट्रायल, महिना दोन महिना खूप झालं, एवढा मोठा इतका हिनियस क्राईम आहे. मला असं वाटतं मर्डरपेक्षाही जास्त हिनियस क्राईम आहे किंवा माणुसकीला काळीमा फासणारा हा गुन्हा आहे. मग याच्यामध्ये जास्त वेळ न, न लावता जेवढ्या लवकर शिक्षा होईल तेवढ्या लवकर लोकांमध्ये हा मेसेज जाईल.
मला असं वाटतं की स्कूलमध्ये पण हे अवेअरनेस छोट्या मुलांना दिलं पाहिजे की कसं वागायला पाहिजे. मॉरल एज्युकेशन हा सब्जेक्ट कंपल्सरी करून हे शिक्षण लहानपणापासूनच त्यांच्यावर संस्कार भरले पाहिजेत की पुढे चालून ते मुळासकट होणार नाही.
आपलं काय मत आहे मॅम या संदर्भात?
आपण जर का बघितलं, आपण म्हणतो की आपण आपल्याला फ्रीडम मिळालंय, खरंच आपल्याला फ्रीडम मिळालंय का? खरंच बायकांना फ्रीडम आहे का? That is the question. हा क्वेश्चन जर का प्रूव्ह करायचा असेल तर जस्टिस लवकरात लवकर मिळायला पाहिजे. तरच हा आपल्याला फ्रीडम आहे, ऍटलिस्ट ह्याची तरी आपल्याला शाश्वती होती.
Yes, exactly. Ma'am, आपलं काय मत आहे?
मला एक समाजाला एक क्वेश्चन विचारायचं आहे की खरंच लोकशाही आहे का? लोकशाहीमध्ये एका ठिकाणी एक मुलगी सुनीता विल्यम्स सारखी जी चांगल्या एकाच पदावर जाऊन भारताचं नाव किंवा ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडलिस्ट घेते आणि एका बाजूला आपला समाज असा आहे की मुलींवर रेप होतोय तरी आपण कुठली ॲक्शन घेत नाही किंवा गव्हर्नमेंट कुठली ॲक्शन घेत नाही. गव्हर्नमेंटने फास्ट ट्रॅक कोर्टा थ्रू ही ॲक्शन लवकरात लवकर घ्यावी आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी ही आमच्या सगळ्यांकडून विनंती आहे.
Okay, thank you so much ma'am. A B N Express News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Thank you so much.